मुलांचं खेळून झालं की मुलं नेहमी घरी आल्यानंतर हट्ट करतात, आई काहीतरी खायला दे, काहीतरी वेगळं हवं आहे, जे मला असं हवं आहे. असं म्हणलं की सगळ्यांना प्रश्न पडतो की आता मी ह्यांना काय खायला देऊ, म्हणून आजची ही खास मुलांच्या आवडीची रेसिपी. नमस्कार, मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. मुलांना सुट्ट्या पडल्यात आणि मुलं भरपूर खेळतात. अशा वेळी खेळून झालं की मुलांना काहीतरी खायला हवं असतं, काहीतरी वेगळंच हवं असा हट्ट असतो. अशा वेळी घरच्या घरी काय बनवून द्यायचं, म्हणून आजची ही मस्त अशी 1 वाटी रव्यापासूनची रेसिपी. तर चला तर सुरुवात करू. तर त्यासाठी इथं बघा मी 1 वाटी इतका हा रवा घेतलाय. हा रवा तुम्ही एखाद्या वाटीनं कपानं घेऊ शकता. फक्त हा रवा बारीक घ्यायचा. बारीक रवा नसेल तर मोठा रवा मिक्सरमधून फिरवून घ्यायचा. तो आता आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायचा. आता त्याच वाटीच्या प्रमाणात आपण पाव वाटी इतकं मी दही वापरते. त्यानंतर अर्धी वाटी आपण ह्याच्यामध्ये दूध वापरतोय. दूध जे आहे ते नॉर्मल टेम्परेचरचं असावं, फार गरम किंवा गार नसावं. त्यानंतर पाऊण वाटी इतकी पिठी साखर घेतली. पाव वाटी आपण याच्यामध्ये तेल घालतोय. तेलामुळं काय होतं, आपल्या केकला छान मॉइश्चर येतं आणि केक खायला खूप मस्त लागतो. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा आपण याच्यामध्ये बटर वापरतोय. हेही नॉर्मल टेम्परेचरचं असावं. बटर आधी काढून ठेवायचं म्हणजे नॉर्मल टेम्परेचरला ते येतं. त्यानंतर 1 चमचा मिल्क पावडर. आता ही पूर्णपणे ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नसेल तर नाही घातली तरी पण चालू शकेल. त्यानंतर हे सगळे जिन्नस सुरुवातीला चांगले मिक्स करून घ्यायचं. यामध्ये दूध, तेल, दही असल्यामुळं ह्याच्यामध्ये भरपूर मॉइश्चर असतं. ह्या रेसिपीमध्ये आपण पाण्याचा वापर अजिबात करणार नाही. आता हे सगळं बघा चांगलं असं एकसारखं मिक्स करून घेतलं. ह्याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, अगदी अशा पद्धतीने झाली. झाकण ठेवून ह्याच्यावरती आपण 30 ते 35 मिनिटं हे रेस्ट करून घेतलं, जेणेकरून रवा जो आहे तो चांगला भिजला जातो. त्यानंतर पुन्हा आपण हे सगळं काढून बघा छान असं मी मिक्स करून घेतलं. तुम्ही पाहू शकता जेव्हा केव्हा आपण रवा वापरतो तेव्हा तो चांगला भिजला गेला पाहिजे. आता बघा हे मिक्स केल्यानंतर 2 चमचे मैदा, 1 चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा बेकिंग सोडा, त्यानंतर पाव चमचा आपण याच्यामध्ये व्हॅनिला इसेन्स घालतोय. आता हे सगळे जिन्नस पुन्हा चांगले मिक्स करून घ्यायचे आणि एकसारखे किंवा एकाच दिशेनं हे 2 ते 3 मिनिटं फेटून घ्यायचं. मस्त याचं टेक्स्चर तयार झालेलं आहे. बऱ्याच वेळा आपण वेगवेगळ्या रेसिपी मुलांसाठी बनवतो, पण मुलांना केक हा प्रकार खूप आवडतो. तर याची कन्सिस्टन्सी बघा खूप छान झालेली आहे. आता हे बॅटर आपण एका चौकोनी डब्यामध्ये पोर करून घेणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला चौकोनी डब्याला मी तुपाने छान ग्रीस करून घेतलं आणि त्यामध्ये संपूर्ण बॅटर आता आपण अशा पद्धतीने घालून घेतोय.
तुम्ही हवं तर एखाद्या गोल डब्यामध्ये पण हे बॅटर पूर्णपणे ट्रान्सफर करू शकता. छानपैकी असं ओतून घेतलं. मुलांसाठी ना तुम्ही ह्याच्यामध्ये टुटी फुटी पण ॲड करू शकता. त्यानंतर बघा हे टॅप करून घेतलं. आता 180 डिग्रीवर 10 मिनटं प्री हीट केलेल्या ओव्हनमध्ये हा डबा ट्रान्सफर करतोय आणि साधारणपणे 180 डिग्रीवरती आपण 35 ते 40 मिनटं हा जो केक आहे तो बेक करून घेणार आहोत. तुम्हाला जर एखाद्या भांड्यामध्ये करत असेल तर एका भांड्यामध्ये एक छोटं रॅक ठेवून 10 मिनटं तो मोठ्या गॅसवरती प्रीहीट करून घ्यायचा. त्यामध्ये हा डबा ठेवून तुम्ही ना मध्यम गॅसवरती 35 मिनटं हा केक एखाद्या भांड्यामध्ये पण बेक करू शकता. तर केक बघा छान थंड झाल्यानंतर चारी बाजूने ह्याच्या मी कडा सोडून घेतल्या. त्यानंतर अशा पद्धतीने डबा उपडा करून घ्यायचा आणि वरून 2 ते 3 वेळा चांगलासा टॅप करून घ्यायचं. यामुळं केक सगळ्या बाजूनं सुटतो, तो अजिबात डब्याला चिकटत नाही. तर अगं अगदी मस्तपैकी आपला हा अय्यंगार बेकरी स्टाईल रवा केक तयार झाला आहे. काय सुंदर टेक्स्चर आलेला आहे, खूपच मस्त. आपण बऱ्याचदा हा केक बाहेरून विकत आणतो, पण तुम्ही एकदा हा पद्धतीनं माझ्या पद्धतीनं घरी करून बघा. मला खात्री आहे अगदी मार्केटसारखा किंवा बेकरी स्टाईल असा हा रवा केक तयार होतो. तोंडात टाकताच विरघळणारा, टेक्स्चरही अगदी खूप मस्त होतं. आता हा केक जो आहे तो आपण आपल्या आवडत्या आकारामध्ये कट करून घेणार आहोत. मुलांना ही रेसिपी नक्की बनवून देऊ शकता. मुलांना मस्तपैकी चहासोबत किंवा अधल्यामधल्या वेळेत ना एन्जॉय करत खातील. काय टेक्स्चर आलं तुम्ही पाहू शकता. मस्त अशी जाळी पडलेली आहे. हलका फुलका असा मस्त अय्यंगार बेकरी स्टाईल अगदी परफेक्ट 100% परफेक्ट रेसिपी आपली तयार झालेली आहे. मस्त असा. आता हा लगेचच एका डिशमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. मला ना चहासोबत हा केक खायला खूप आवडतो. तुम्हाला केक कशासोबत खायला आवडतो हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि मुलांना ही रेसिपी देऊन नक्कीच मुलांना खुश करा. मुलं अगदी एन्जॉय उड्या मारत ही रेसिपी खातील याची मी तुम्हाला 100% खात्री देऊ शकते. तर आजची ही तुम्हाला मुलांच्या आवडीची अय्यंगार बेकरी स्टाईल रवा केक कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा अशाच छान रेसिपीसोबत भेटणार आहोत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद.